नर्मदे हर. मी अपर्णा कुलकर्णी आणि नर्मदा परिक्रमेच्या भाग 11मध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. अमरकंटक हे नर्मदा मैयाचं उगमस्थान आहे असं मानलं जातं. आम्ही जशी ओंकारेश्वरवरून परिक्रमा सुरू केली तसं बरेच जणं अमरकंटकहूनही परिक्रमा सुरू करतात. आज इथे तापमान साधारण 6च्या आसपास होतं. थंडी मी म्हणत होती अर्थातच. आदल्या दिवशी प्रवास खूप झाल्याने आम्ही सगळ्याजणी खूप दमलो होतो आणि अर्थात लवकर झोपलो होतो. त्यामुळे नेहमीप्रमाणे सकाळी 6ला आम्ही चहासाठी तयार झालो होतो. इथे 2 मुक्काम होते, एक कालचा आणि आजही इथे मुक्काम असणार होता अमरकंटकलाच. आज भरपूर चालायचं आहे अशी आम्ही मनाची तयारी केली होती, कारण सचिनने आम्हाला ते गाडीमध्ये सतत सांगितलं होतं की उद्या तुम्हाला भरपूर चालायचं आहे. 3-4 किलोमीटरवर गेल्यावर आमची बस थांबली. आम्ही पायी निघालो. रस्ता तसा जंगलातून म्हणता येईल असाच, पण खूप लोक इथे येतात जातात म्हणून एक पायवाट तयार झालेली. म्हणजे जंगलातूनच तो रस्ता आहे, पण पायी परिक्रमा करणारे किंवा गाडीने सुद्धा परिक्रमा करणाऱ्या लोकांना इथे पायीच जावं लागतं आणि त्याच्यामुळे तिथे एक पायवाट तयार झालेली आहे. उंचच उंच झाडं, पक्ष्यांचा किलबिलाट आणि अवतीभवती भरपूर वानर सेना. त्यांना बघून खरं तर खूप भीती वाटली, पण थोडं चालत गेल्यानंतर कदाचित त्यांना माणसांची सवय असेल, ते सरावले असतील, पण आम्ही पण सरावलो गेलो. फक्त कोणाच्या हातात काही जर असेल ना तर ते हिसकावून घेत होते. त्यामुळे सगळ्यांना सांगितलेलं होतं की हातात कुणीही काहीही ठेवू नका. दुसऱ्याच्या वस्तू, हक्क हिसकावून घ्यायचं माणसाचं हे कसं कुठून आलंय ते पाहून तिथे लक्षात आलं. असो. पहिलं ठिकाण दूधधारा. नर्मदा मैयातूनच तयार झालेल्या या धारा किंवा छोटे धबधबे म्हणू हवे तर वरून पडताना हे पाणी अगदी पांढरं शुभ्र दिसत होतं, अगदी दुधासारखं, आणि म्हणून याचं नाव दूधधारा. तसंच पुढं चालत राहिलो कपिलधारा बघायला. बरंच चालल्यावर उंचावरून खाली गेल्यावर एक गुहा दिसली. इथे दुर्वास मुनी तप करत असत असे म्हणतात. तिथे दुर्वास मुनींची पूर्णाकृती आहे. नर्मदा मैयाची ही मूर्ती आहे. दर्शन घेण्यासाठी आत जायला फक्त एक माणूस मावेल एवढीच जागा आणि अगदी गुडघ्यावर टेकूनच जायचं. हे मी मागच्या भागात पण सांगितलंच होतं. या वयात कसल्याही स्वार्थाशिवाय वाकायला लावणाऱ्या जागा हव्यातच.
बाहेर येऊन बसलो, फक्त पाण्याचा आवाज येत होता. आपल्या मनात कसलेही विचार, कसलाही गोंगाट असतोच, काही ना काहीतरी सतत चालू असतं. निर्विचार मन ती पातळी गाठायला खूप मोठी तपस्या लागते. पण तो गोंगाट दुर्लक्षित होईल इतका मोठा पाण्याचा आवाज, पण म्हणून कर्कश नाही, एकसारखा आवाज ध्यानासाठी आवश्यक असाच. म्हणजे काय निसर्गाची रचना आहे पहा. धबधबा प्रचंड प्रमाणात वाहतोय आणि त्याचा आवाज येतोय, पण ती एक संततधार असल्यामुळे तो आवाजसुद्धा कॉन्स्टंट आहे, पण एका ठराविक लयीत आहे, नादमय आहे. आणि त्याच्यामुळे तुमच्या मनातल्या विचारांपेक्षाही कदाचित त्याचा आवाज जास्त मोठा असेल, पण तो डोक्याला किंवा कानाला कर्कश वाटेल असा नाही. हीच ती निसर्गाची रचना. पुन्हा तितकाच मोठा डोंगर चढून उतरून आम्ही गाडीपाशी आलो. आता आम्ही जेलुहा नदीचं उगमस्थान आणि नर्मदेशी तिचा असलेला संगम अशा ठिकाणी ज्वालेश्वर महादेवाचं मंदिर आहे तिथे आलो. ही जेलुहा नर्मदेची मैत्रीण आहे असं म्हणतात. ज्वालेश्वर स्वयंभू आहेत. येथे शंकराने 3 बाणांमध्ये युद्ध संपवलं. त्या बाणांच्या तुकड्यापासून ज्वाला तयार झाल्या. त्या ज्वाला शांत झाल्यावर तिथे पाणी निर्माण झालं. ते पाणी म्हणजेच ही जेलुहा नदी. या नदीच्या उगमावरच विहीर बांधलेली आहे. आम्ही विहिरीतून पाणी शेंदून पिलं आणि मस्त वाटलं. काही काही गोष्टी अगदी साध्याशा सोप्याशा आपल्या आयुष्यामधून केव्हाच निघून गेलेल्या आहेत आणि त्यामुळे त्या गोष्टी करताना खूप आनंद होतो आपल्याला, निर्व्याज आनंद, ज्याच्यामध्ये निर्हेतुक आनंद की काहीही कारण नसताना फक्त विहिरीतून पाणी शेंदून पिलं ह्याचाही आनंद झाला. हे जे अनुभव मी म्हणते ना की हे घेण्यासारखे आहेत. खरंच खूप मस्त वाटलं. अमलेश्वर मंदिरात आम्हाला जायचं होतं. ज्वालेश्वर मंदिरापासून अगदी 10 किलोमीटर असेल, पण ज्वालेश्वर मध्य प्रदेशात येतं तर अमलेश्वर छत्तीसगडमध्ये. इथे प्रचंड मोठं शिवलिंग आहे. अगदी पायऱ्यांवर चढून महादेवाला पाणी वाहिलं. 7-8 किलोमीटर चालणं झालं होतं, ते पण चढ उतार आणि नेहमीसारखं रस्त्यावरून नाही. पण आम्ही कोणीही दमलो नव्हतो. दुपारचं जेवण करून नर्मदा मैयाचं उगमस्थान बघण्यासाठी गेलो. नर्मदेची मूर्ती आहे, शंकराच्या पिंडीच्या मागे गोमुख आहे आणि त्या गोमुखातून तिचा उगम आहे. पण आज तटपरिवर्तन करायचे नसल्याने आम्ही ते गोमुख पाहू शकलो नाहीत. मंदिरात एक रेषा आखलेली आहे, ती रेषा ओलांडायची नव्हती. आम्ही उद्या त्या बाजूने जाणार होतो. मंदिर तसं मोठं आहे. फक्त एक गोष्ट खटकली, ती म्हणजे इथे गुरुजी हेच स्थान खरे उगमस्थान आहे आणि बाकीचं लोक सांगतात ते कसं खोटं आहेत, हे अगदी हिरिरीने सांगताना दिसत होते. खरं तर आम्हाला काहीच माहिती नव्हतं, तरी ते आम्हाला का सांगत होते? तर उद्या आम्ही जिथे जाणार होतो ते मैयाचं उगमस्थान असं तिथले लोक म्हणत होते. असे दोन गट पडले आहेत आणि त्यांच्यात हे असे राजकारण चालतं. राजकारण कुठे चुकलेलं आहे, पापी पेट का सवाल आहे, त्यामुळे ते लोक तरी कसे ह्याच्यामध्ये मागे राहतील. आणि आपल्यासारखे भाविक मात्र मग त्या आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळेच काय होतं ना की तरुण पिढी म्हणा किंवा जे लोक थोडेसे लॉजिकली विचार करणारे किंवा धर्मशास्त्र, देव हे सगळं मान्य असणारे, पण ह्या सगळ्या गोष्टींमुळे ना आपल्या संस्कृतीपासून, आपल्या धर्मापासून, आपल्या कर्मकांडापासून आपण थोडेसे लांब जातोय. मंदिरातून घाटावर येईपर्यंत 6 वाजलेच होते. मैया शांतपणे वाहत होती. तिला काही देणं घेणं नाही, तिच्या भोवती काय राजकारण चाललंय आणि काय हे आहे. तिचा धर्म एकच की शांतपणे समंजसपणे वाहत राहणं, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करणं, हेच तिचा धर्म आणि त्याप्रमाणे ती वागत होती. ती शांतपणे वाहत होती. तिथेच आम्ही मैयाची आरती केली, दिवे सोडले. खूप शांत आणि आतून छान वाटत होतं. माझ्या या नर्मदा परिक्रमेच्या व्हिडिओजमध्ये वारंवार हा शब्द किंवा हे वाक्य वारंवार आलं असेल की खूप छान वाटत होतं, खूप शांत वाटत होतं, आतून शांत वाटत होतं. पण आतून शांत वाटतं म्हणजे नेमकं कसं वाटतं हा जो अनुभव आहे ना तो खरंच शब्दात सांगता येत नाही, तो प्रत्येकाने घ्यावा. आता आपल्याला कशा कशाने शांत वाटतं, छान वाटतं हे हळूहळू मला उमगायला लागलं होतं. कसल्याही शिकवण्या वाचून जे समजतं ना ते म्हणजे उमगणं. आणि इथे मला कुणीही काहीही शिकवायला आलेलं नव्हतं, हे मी माझ्या अनुभवातून उमजत गेले होते. शिकवलेलं समजतं, पण मनातून जे अनुभवातून येतं ते उमजणं, आणि ते मला उमगलेलं होतं. आपण कितीही पुस्तकातून कथा, कवितांमधून निसर्ग वाचला तरी तो आपल्याला उमगत नाही, समजतो. तो धडा किंवा कविता समजते, पण अशा एखाद्या क्षणी दूरवर दिसणारी दिव्यांची लुकलुक, संथ वाहणारी शांत वाहणारी नदी नर्मदा मैया, आजूबाजूला डोलणारी झाडं, मंदिराचा दिसणारा कळस, गाईगुरांच्या गळ्यातील घंटांचे आवाज, हे सगळं अनुभवताना सांज ये गोकुळी सावळी सावळी सावळ्याची जणू सावली म्हणजे काय हे उमगत गेलं. गाणं तर आपल्याला समजलेलं असतं, कैक वेळा ऐकलेलं असतंच की आपण ते, आणि त्यामुळे ते आपल्याला समजलेलं असतं, पण उमगणं फार महत्त्वाचं असतं. आणि मला असं वाटतं की कित्येक गाणी, कित्येक वाचलेल्या गोष्टी मला नर्मदा परिक्रमेच्या दरम्यान उमगत गेल्या. निसर्गाच्या सानिध्यात स्वतःच स्वतःच स्वतःला उमगत जातो आपण. माझी मी मला उमगत गेले होते की मी काय आहे, मला काय आवडतं. शेवटी कोहम ह्याचा इतक्या साध्या सोप्या पद्धतीने हे माझ्या बाबतीत झालं होतं. इतरांनी जसं आपल्याला दाखवलेलं असतं, म्हणजे आत्तापर्यंत कसं असतं ना की इतरांना आपल्याबद्दल काय वाटतंय आणि इतरांनी आपल्याला ते काय दाखवलेलं आहे की त्यांना काय वाटतंय, आपण कसे आहोत तेच आपल्याला समजलेलं असतं आणि आपण आपल्याला स्वतःला तेच समजत असतो. जर तू आपल्याला कोणी म्हणालं की आपल्यासमोर कोणी असं भासवलं की तू खूप हुशार आहेस, हिला खूप समजतं, हे खूप सुंदर आहे किंवा what ever जे काय असेल ते, शिक्षण, उच्च शिक्षा विद्या विभूषित आहे, सुसंस्कारी आहे, असं हे इतरांनी आपल्याला जाणवून दिलेलं असतं आणि त्यामुळे ते आपल्याला असं वाटत असतं की आपण तसे आहोत. पण आपण खरेच तसे आहोत का, हे आपल्याला ह्या परिक्रमेदरम्यान उमगत जातं की आपण खरे कसे आहोत. घाटावर तिथले पुजारी आले, त्यांनीही आरती केली. खूप सुंदर अनुभव होता. आम्ही दक्षिण तट म्हणजे ओंकारेश्वरपासून सुरुवात केली आणि समुद्रातून प्रवास केला, तेव्हा तटपरिवर्तन केलं, उत्तर तटावर आलो. आता उद्या पुन्हा दक्षिण तटावर जाणार होतो. त्यासाठी 10 किलोमीटर पायी जंगलातून चालत जायचं होतं. आणि हे पण मस्ट आहे की तुम्ही वाहनाने परिक्रमा करा किंवा चालत परिक्रमा करा, जेव्हा तुम्ही उत्तर तटावरून दक्षिण तटाकडे जाणार असता तेव्हाचा तो मधला जो टप्पा आहे 10 किलोमीटरचा, हा पायीच जायचं असतं, चालत जायचं असतं आणि हे सगळ्यांना सारखं आहे. त्यामुळे उद्या आम्ही तो प्रवास करणार होतो. प्रवास करणार होतो अशासाठी मी म्हटलं की प्रवास हा फक्त काही वाहनाने नसतो, पायीसुद्धा केलेला जो प्रवास आहे तो स्वतःला उमगण्यासाठीचा पण एक प्रवास असतो. पायी चालत गेल्याने बऱ्याच गोष्टींचं भान आपल्याला येतं की तुम्ही बघा रिक्षाने जाता तेव्हा, टू व्हीलरने जाता तेव्हा काही समजत नाही, पण जेव्हा तुम्ही रिक्षाने जाता तेव्हा थोड्याफार गोष्टी, कारण तुम्ही स्वतः गाडी चालवत नसता त्यामुळे तुम्हाला थोड्याफार गोष्टी समजतात. कारने जाता तेव्हा तर मला असं वाटतं की बऱ्याचशा गोष्टी नाहीच समजत, पण जेव्हा तुम्ही पायी जाता तेव्हा जगाचं एक वेगळं भान तुम्हाला येतं हे मला ह्या परिक्रमेच्या दरम्यान उमगलेलं होतं. परिवर्तन हा निसर्गाचा नियम. आपण माणसं फार सहजी तो स्वीकारत नाहीत. मी, माझं, मला करत बसतो. परिवर्तनातला सहज भाव परिक्रमा शिकवते. म्हणजे उत्तर तटावरून दक्षिण तटावर सहजतेने जायचे, परिवर्तन करायचंय, हे परिक्रमा आपल्याला शिकवते. आता हे सुद्धा ना प्रत्येकाने समजून घ्यायचं आहे की मला काय समजलंय, मला काय उमगलंय, मी यातून काय शिकले, हे प्रत्येकाने आपापल्याला येणाऱ्या अनुभवातून शिकत जायचंय. मला परिक्रमा करायची आहे म्हणून मी परिक्रमा केली, घाईघाईत उरकली, रोजच्या रोज आपलं सगळे पळतायत धावतायत तसे इतर प्रवास केला तसाच हा जर प्रवास केला तर त्या परिक्रमेला अर्थ नाही. परिक्रमा करताना तुम्ही स्वतःला आतून उमगत गेलं पाहिजे आणि त्या दृष्टीने सगळीकडे, निसर्गाकडे, येणाऱ्या अनुभवांकडे त्या डोळसपणे तुम्ही पाहिलं पाहिजे. समुद्रात अर्ध पाणी टाकून तिथून अर्ध पाणी भरून घेतलं जातं सामावण्यासाठी. तर सामावण्यातली सहजता सुद्धा परिक्रमा शिकवते. किती सहजतेने समुद्र आणि नदीतलं पाणी एकमेकांमध्ये सामावलं गेलं, किती सहज. ही जी सहजता आहे ना सामावण्यामध्ये, एकमेकांमध्ये सामावण्यामधली, समुद्र आणि नदीचं आपण अलंकारिक भाषेमध्ये नातं खूप वेळेस, काही वेळेस ऐकलेलं, वाचलेलं आहे, पण समुद्र आणि नदी ह्या दोघांचेही स्वभाव इतके परस्पर भिन्न असूनही ते जेव्हा एकमेकांमध्ये सामावतात तेव्हा जी शांतता असते ना, तर त्याच्यासाठी हे आपल्याला निसर्ग शिकवतो, हे आपल्याला परिक्रमा शिकवते की तुम्ही दोघंजणं पार्टनर तुम्ही खूप वेगवेगळ्या स्वभावाचे आहात, असलाच पाहिजेत, असालच, पण तरीही ते स्वभाव स्वीकारून, ती भिन्नता स्वीकारून एकमेकांमध्ये सामावणं म्हणजे संसार करणं. आपलं अध्यात्म आपल्याला कधीही संसारापासून वेगळं व्हा हे सांगत नाही. आपलं अध्यात्म संसार करा, तुम्ही चांगला करा हेच सांगतं आणि हेच समजून घेण्यासाठी ही परिक्रमा करायची. सगळ्यांवर प्रेम करतानाच अलिप्त होत कसं जायचं हेही ही परिक्रमा शिकवते. म्हणजे संसारात राहून तुम्ही अलिप्त कसं, डिटॅचमेंट, मोठे मोठे शब्द आपण खूप ऐकत असतो, यूट्यूबवरती वाचत असतो, पुस्तकांमधून, खूप व्याख्यानांमधून ऐकत असतो, पण आपल्याला हे समजत नसतं की ही असं कसं संसारात राहून कसं डिटॅच व्हायचं. तर ते पुन्हा कधीतरी. पण मला हे सांगायचं आहे की परिक्रमेमधून मला काय काय मिळालं ते सांगण्याचा मी प्रयत्न करते आहे. तेवढ्यात भरपूर तिथे खरेदी झाली. खूप स्वेटर्स खूप स्वस्त आहेत म्हणून सगळ्यांनी घेतले. रूमवर यायला 8च वाजले. थंडी खूप असल्याने शेकोटी पेटवण्याचा प्रयत्न झाला पण तो असफल झाला. तोपर्यंत जेवण तयार आहे असा निरोप आला आणि त्या दिवशीचा दिवस संपला. पुन्हा भेटू उद्याच्या भागामध्ये आणि तोपर्यंत नर्मदे हर.